पद्धतीनं जे आहे ते हे मागची कॅप जे आहे ते काढून घ्यायची आपल्याला. ओके, हे अशा पद्धतीनं कॅप आणि कॅप निघाल्याच्या नंतर ह्याचा जो काही हे वायसर आहे ते हरवू देऊ नका, ते व्यवस्थित हे करा, नाहीतर हे निघालं तर ह्याच्यात पाणी जायची शक्यता असते.
हे काढावं लागेल हे.
आता हे हां, हे बॅटरीचं दाखवा कसं आहे ते. अशा पद्धतीची एक ह्याच्यामध्ये बॅटरी जी आहे ते ह्या बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ही 6 वॅटची जी आहे ते किती वॅटची आहे? 6ची एक 9ची, 9 वॅटची आहे.
9.
9 वॅटची बॅटरी जी आहे ते अशा पद्धतीनं पूर्ण प्लास्टिकमध्ये रॅपर केलेली बॅटरी आहे. तर हे काढा. ओके, वरचं प्लास्टिक काढा. हे ह्याचा QR code ते ठेवून द्या सोबत आपल्याला. ओके, तर ह्या अशा पद्धतीनं ही बॅटरी मोकळी केल्याच्यानंतर असे पोर्ट तुम्हाला दिसतील, एक प्लसचा आणि एक मायनसचा. आणि ह्या इन्स्ट्रुमेंटमध्ये सुद्धा जे आहे ते अशा पद्धतीनं हां, ह्याला पण जे आहे ते प्लस मायनस दिलं आहे.
प्लस आणि मायनस आहे त्याला.
आणि जसं आपल्याला माहिती आहे की म्हणजे काळं आणि लाल वायर तर बरोबर पोर्टमध्ये जे आहे ते हे आपल्याला पॅक करायचं. हे वडायचं नाही जास्त वायर, जवळ हे करून करा. ओके, हे झाल्याच्या नंतर अशा पद्धतीनं जे आहे ते आपण हे व्यवस्थित प्रॉपर जे आहे ते ह्याच्यामध्ये ठेवायचं. आणि झाल्याच्या नंतर हे वायसरसह कॅप जे आहे ते व्यवस्थित आपल्याला लावायचे आहे. याला वर लावा आणि सगळे एकदा व्यवस्थित बसवा. हे ह्याच्यावर कॅपवर व्यवस्थित बसवा ते वायसर.
खोलायचं बघायला.
नाही, बॅटरी भरत बसवायची.
व्हिडिओ करायला. बसलंय का ते?
हे अशा पद्धतीनं जे आहे ते प्रॉपर व्यवस्थित दाबून फिरवून बसवा.
नाही बसलं.
हां, फिरलं का?
नाही, बरोबर नाही बसलं.
नाही, बसलंय बसलंय, ओके बसलं, सगळे कोपरे ओके आले.
बसलंय.
हे अशा पद्धतीनं हे कुठलंही हे न राहता हे अशा पद्धतीने हे बसेल. झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे ऑन ऑफ.
हो ना.
इथं बघा, हे जे डिस्प्ले येतोय हे 100% बॅटरी ह्याची चार्ज आहे, 33 डिग्री सेल्सिअस आहे.
झालं, चालेल.
आणि आता हे आपण वापरासाठी जे आहे ते हे करू शकतो. ह्या स्थितीत आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे व्यवस्थित आता याच्यावर थोडेसे स्पॉट्स हे दिसत आहेत, हे व्यवस्थित जसं यापूर्वी आपण सांगितलं तसं टिश्यू पेपरने हे चांगलं व्यवस्थित खरवड असलेलं जे आहे ते कापड घेऊ नका, व्यवस्थित हे पुसून घ्या. पुसल्याच्या नंतर ह्याच्यावर आपल्याला प्यायच्या पाण्याचे थेंब जे आहे ते याच्यामध्ये जे आहे ते टाकायचे. लगेच दाखवू आपण ते पण प्रशिक्षण. हे आता व्यवस्थित आम्ही पुसून घेतलंय. टाका पाणी, टाका ह्याच्यावर.
टाकायचं पाणी मला.
हां, आता कॅलिब्रेशन करायचं ना आपल्याला, कॅलिब्रेशन करायचं आधी आपल्याला. हां बस, ओके. अशा पद्धतीने हे ह्या वेलमध्ये हे अशा पद्धतीनं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. पूर्ण हा जो काही एरिया आहे तो ऑक्युपाय झाला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, झिरो करायचं आहे.
आता हे कॅलिब्रेशनसाठी आपण झिरो केलं. हे केल्याच्या नंतर आपल्याला ह्याच पाण्याचा डिस्टिल वॉटरचा जो आहे तो काय पाहायचा आहे, ब्रिक्स पाहायचा आहे. हे बटन रीड दाबलं आपण की लगेच इकडं जो आहे तो याच्यातला दिवा जो आहे तो लागतो आणि लगेच ते रिडिंग जे आहे ते आपल्याला सांगतं. आता मी दाबतोय रिडिंग रीड, तेव्हा तिकडं ब्लिंक झाला दिवा आणि अशा पद्धतीने ह्याची रिडिंग जी आहे ती हे शून्य दाखवत आहे का, तर हे डिस्टिल वॉटर आहे. म्हणजे हे जे आहे ते आता हे कॅलिब्रेट झालं म्हणायचं आपलं युनिट आहे का नाही. म्हणजे ह्यानं जर रिडिंग दाखवली असती पाण्याला तर म्हणायचं ह्याच्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे. आता मोबाईलचं एक हे दाखवा उष्ण. अशा पद्धतीने हे कॅलिब्रेशन झालं की आपल्याला जे आहे ते ऊसाचं सॅम्पल तपासायचं आहे. ऊसाचं सॅम्पल ज्या ज्या वेळेस आपण तपासतो, म्हणजे बुडातलं जर ह्याच्यात घेतलं तर परत पाण्यानं जे आहे ते डिस्टिल वॉटरनं ह्याला जे आहे ते परत धुवून घ्यायचं. म्हणजे आता ऊसाचं सॅम्पल समजा ह्याच्यामध्ये बुडातलं घेतलं आपण तर हे फेकून द्यायचं आणि टाकून दिल्याच्या नंतर काय करायचं, परत हे स्वच्छ पाण्यानं जे आहे ते धुवायचं. म्हणजे ह्याच्यावर पाणी टाकायचं स्वच्छ आणि परत कापडानं व्यवस्थित स्वच्छ करायचं. बुडातला जो काय आपला बुडातला झाला, आता आपला काय मधातला जो आहे तो ह्याच्यामध्ये घ्यायचा आणि परत तीच प्रोसिजर ब्रिक्स तपासण्यासाठी करायची. हे तिन्ही वेळेस आपल्याला धुवून घ्यावं लागेल. हा एक फार महत्त्वाचा विषय जो आहे तो ह्यांनी सांगितलेला आहे.